बुट्टी येईल आणि पॅटर्न पण येईल. त्याच्यामध्ये कलर्स पण आहेत आपल्याकडे. कलर पूर्ण अशी थ्री डी प्रिंट येणार आहे याच्यावर. पदराला गोंडे वगैरे पण. हे बघा, असा पदर येईल ऑल ओव्हर साडी. त्याच्यामध्ये पण कलर्स अवेलेबल आहेत आपल्याकडे. हे जे दाखवते ते फक्त सिलेक्टेड पीस आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला आणखीन व्हरायटी, डिझाईन्स डिझाईन्स पण अवेलेबल होऊन जातील. सिल्क साडीमध्ये ब्रायडल कलेक्शन आहे बघा. नवरी साडी वगैरे येतात ना आपल्याकडे, त्यामधलं हे बॉर्डरला पूर्ण सिरोस्की वर्क येईल, पदराला गोंडे. स्टाईल मार्केटमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचे जे आपण कलेक्शन बघणार आहोत silk saree. सिल्क साडीमध्ये कांजीवरम, धर्मावरम, पैठणी, पटोला, गडवाल वगैरे सिल्क येतात. त्याच्या व्हिडिओसाठी आपण स्टार्ट करूया. तर आजची रेंज असणार आहे कांजीवरममध्ये फक्त सातशे चाळीस रुपये. पॅटर्न बघू शकता तुम्ही, पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी येईल आणि पॅटर्न पण येईल. त्याच्यामध्ये कलर्स पण आहेत आपल्याकडे. कलर याच्यात येतील सहा कलरचा सेट येईल याच्यामध्ये तुम्हाला. कलर बघू शकता तुम्ही. नंतर जे बघणार आहोत डिजिटल प्रिंटमध्ये, पूर्ण पॅटर्न बघू शकता तुम्ही. पूर्ण अशी थ्री डी प्रिंट येणार आहे याच्यावर. पदराला गोंडे वगैरे पण. हे बघा, असा पदर येईल ऑल ओव्हर साडी अशा टाईपमध्ये येईल. याच्यामध्ये पण हा कलर डिझाईन आपल्याकडे अवेलेबल आहे. हे बघा, वेगळी डिझाईन पाहिजे, वेगळी डिझाईन आहे. त्याच्यात सेम डिझाईनमध्ये कलर्स पाहिजे, सेम डिझाईनमध्ये कलर्स पण भेटतील आपल्याकडे. त्यानंतरमध्ये त्याच्यामध्ये सॉफ्टीमध्येच येईल, पण ब्रॉकेटमध्ये येईल, ब्रॉकेट कांजीवरम. त्याच्यानंतर ब्रॉकेट कांजीवरम येईल. हम्म. पूर्ण असा पॅटर्न येईल हा, एकदम असा सोबर असा पॅटर्न येईल. त्याच्यामध्ये पण कलर्स आहेत आपल्याकडे, ग्रीन, वाईन, ग्रे, रेड, गाजरी कलर, वाईन कलर, सगळे आहेत कलर त्याच्यामध्ये पण. त्याच्यानंतर जे येणार आहे बघा, थोडं हेवी रेंजमध्ये बघा, चौदाशे पन्नासची रेंज असणार आहे. हे पण ब्रॉकेट कांजीवरमच येणार आहे. असा पॅटर्न येईल बघा, हा कॉन्ट्रास्टमध्ये येईल याचा पल्लू वगैरे. हे बघा, सो ऑल ओव्हर हा पण ब्रॉकेट आहे. याच्यामध्ये पण कलर्स आहेत आपल्याकडे. हे बघा, एवढे कलर्स असणार आहेत त्याच्यामध्ये आपल्याकडे. त्यानंतर जे येणार आहे पैठणीमध्ये, पूर्ण असे स्मॉल मोर येणार आहे त्याच्यामध्ये, ब्रॉकेट टाईपमध्ये. हा पदर पण पूर्ण भरलेला आहे.
पूर्ण रिच पल्लू आहे याचा. हे ऑल ओव्हर साडी पण बघा, असा पॅटर्न येईल पूर्ण कडियाल बॉर्डरमध्ये. त्याच्यामध्ये पण कलर्स अवेलेबल आहेत आपल्याकडे. हे जे दाखवते ते फक्त सिलेक्टेड पीस आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला आणखीन व्हरायटी डिझाईन्स डिझाईन्स पण अवेलेबल होऊन जातील. हे कलर ऑप्शन त्याच्यातले. त्यानंतर येणार आहे हे पण ब्रॉकेट सिरोस्की वर्कमध्ये, पूर्ण सिरोस्की कलर ब्रॉकेट येईल, कॉन्ट्रास्ट येईल पदर वगैरे त्याला. त्याच्यामध्ये पण कलर्स आहेत. याची रेंज असणार आहे फक्त तीन तीन हजार चारशेच्या रेंजमध्ये आहे. हे कलर्स असणार आहे त्याच्यामध्ये असे. त्यानंतर जे बघणार आहोत ब्रायडल कलेक्शन, सिल्क साडीमध्ये ब्रायडल कलेक्शन आहे बघा. नवरी साडी वगैरे येतात ना आपल्याकडे, त्यामधलं हे बॉर्डरला पूर्ण सिरोस्की वर्क येईल, पदराला गोंडे वगैरे. हे बघा साडी पूर्ण ऑल ओव्हर पदर पण भरलेला आहे त्याचा, साडी पण एंडिंगपर्यंत भरलेली येईल लायनिंग थ्रेडमध्ये. त्यानंतर येईल बघा कांजीवरममध्ये साऊथ इंडियन टाईपमध्ये बघा ब्रायडल साडी, पण ऑल ओव्हर भरलेलीच येईल, पूर्ण वर्क येईल याच्यावर, कॉन्ट्रास्ट पदर येईल. साडीचं जे लुक असणार आहे ते असं असणार आहे ह्या टाईपमध्ये. याच्यामध्ये पण कलर्स डिझाईन ऑप्शन आपल्याकडे होऊन जातील अवेलेबल. त्यानंतर जे बघणार आहोत बघा साऊथ इंडियन टाईपमध्येच आहे आपण, थोडं पेस्टल शेडमध्ये. आता ट्रेंड चालू आहे पेस्टल कलरमध्ये, तर पेस्टल कलरमध्ये पण आहे आपल्याकडे. हे बघा रिसेप्शन वगैरे असते ना त्या टाईपला यूज होण्यासाठी साड्या, तर पेस्टल लाईट शेडमध्ये असतं. याच्यामध्ये पण तुम्हाला नेक्स्ट व्हरायटी भेटेल. आणखीन यापेक्षा आणखीन व्हरायटी बघायची असेल तर शॉपला एकदा व्हिजिट करा, त्यापेक्षा जास्त व्हरायटी बघायला भेटेल. व्हिडिओमध्ये दाखवणे एवढे पॉसिबल नाही आहे. हे जे दाखवते फक्त सिलेक्टेड पीस दाखवते. याच्यामध्ये तुम्हाला कलर डिझाईन ऑप्शन बघू शकता, भरपूर आहेत आपल्याकडे. पूर्ण स्टॉक बघू शकता तुम्ही. हा बघा त्याच्यात वेगळ्या डिझाईनमध्ये बनारसी शालू वगैरे त्याच्यातलं कांजीवरममध्ये पण आहे आपल्याकडे ब्रायडल साडी. त्यानंतर पैठणी वर्कमध्ये पूर्ण बॉर्डरला असं पैठणी बॉर्डर येईल. हे लोटस बॉर्डरमध्ये बघा, ह्याच्या पण कलर ऑप्शन आहे, तुम्ही बघू शकता. पूर्ण आपला स्टॉक अवेलेबल आहे इथेच.
हा आहे का बघा, पूर्ण बनारसी पॅचेसमध्ये येईल. आणि याच्यामध्ये पण कलर डिझाईन ऑप्शन भरपूर अवेलेबल होऊन जातील आपल्याकडे. यापैकी कोणता जर पॅटर्न तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअपला पाठवू शकता. आमचा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.